राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 30 जून 2025, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट्स आल्यात, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आहे, विशेषतः ज्यांचा पीक विम्याचा परतावा अद्याप प्रलंबित आहे. परभणी जिल्ह्यातील सन 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर पीक विम्याच्या अत्यल्प वाटपामुळे शेतकरी बांधव त्रस्त आहेत. या विशिष्ट प्रकरणासोबतच राज्यातील इतर जिल्ह्यांमध्येही उर्वरित पीक विमा वाटपाच्या संदर्भातही एक निर्णायक घडामोड होतीये. येत्या 4 जून 2025 रोजी थेट मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीतून केवळ परभणीच नव्हे तर राज्यातील इतर जिल्ह्यांमधील पीक विम्याच्या प्रलंबित प्रश्नांवर तोडगा निघण्याची आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची दाट शक्यता आहे. या बैठकीच्या संभाव्य परिणामाबद्दल आणि ती राज्यासाठी कशी महत्त्वाची ठरू शकते याबद्दल सविस्तर माहिती आपण बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या हवामान विषयक बातमीनं. सध्या राज्यात सगळीकडे पश्चिमेकडून वारे वाहत असून त्यासोबत काही प्रमाणात बाष्प येत आहे. यामुळे राज्यात काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. मात्र जोरदार पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार कोकण किनारपट्टी, पुणे, साताऱ्याचे पश्चिम भाग तसेच नाशिक आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी सक्रिय आहेत. उर्वरित मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात हवामान पूर्णतः कोरडं दिसत आहे. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास नाशिक, धुळ्याचे काही भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी आणि बीडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी क्वचितच 1 ते 2 ठिकाणी राहतील. लातूर, धाराशिव, नांदेड आणि सोलापूरच्याही 1 ते 2 भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर अर्थात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तर सातारा, कोल्हापूर, सांगली तसेच नाशिकच्या काही भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. पूर्वेकडे स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. नंदुरबारकडेही विशेष पावसाची शक्यता नाही. यानंतर पाहूया जून ते सप्टेंबर या कालावधीतील मान्सूनचा अंदाज. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिलेल्या अंदाजानुसार जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज आहे. विभागवार अंदाजानुसार विचार केल्यास पश्चिम विदर्भात 105%, मध्य विदर्भात 100% आणि पूर्व विदर्भातही 100% पावसाची शक्यता आहे. इथे एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे की पश्चिम विदर्भाच्या तुलनेत पूर्व विदर्भात मूळ पर्जन्यमान जास्त असल्यामुळं टक्केवारी समान असली तरी पावसाचं प्रमाण पूर्व विदर्भात अधिक असेल. मराठवाडा विभागात सरासरीचे 110%, कोकणात 106%, उत्तर महाराष्ट्रात साधारण 104% आणि पश्चिम महाराष्ट्रात सरासरीच्या 108% पावसाचा अंदाज आहे.
हा संपूर्ण अंदाज 5 मार्च ते 20 मे या कालावधीतील हवामानविषयक विस्तृत आकडेवारीवर आधारित आहे. यामध्ये सकाळची व दुपारची आर्द्रता, कमाल व किमान तापमान, वाऱ्याचा वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी यांसारख्या अनेक महत्त्वाच्या निकषांचा समावेश करण्यात आला आहे. यासाठी एकूण 15 विविध हवामान मॉडेल्सच्या विश्लेषणातून हे अंतिम निष्कर्ष काढण्यात आले आहेत. या अंदाजानुसार काही ठिकाणी जून जुलै महिन्यात पावसात मोठे खंड पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी लहान खंड राहण्याचा अंदाज आहे. मान्सूनचे सध्याचे पुनरुज्जीवन अर्थात रिवायवल साधारणपणे 12 तारखेपर्यंत पूर्णत्वास जाण्याची शक्यता आहे. याला समुद्राच्या पाण्याचे तापमान अनुकूल आहे. विशेषतः हिंदी महासागर आणि अरबी समुद्रातील पाण्याचं तापमान यासाठी पोषक आहे. याउलट प्रशांत महासागरातील पाण्याचं तापमान तुलनेनं थंड असल्यानं आणि तेथील हवेचा दाब जास्त असल्यानं यावर्षी चांगला मान्सून महाराष्ट्राला मिळू शकेल असं चित्र दिसतंय. मे महिन्यात 13 ते 28 मे या कालावधीत झालेला पूर्वमोसमी पाऊस हा सर्वांसाठीच धक्कादायक होता आणि तो हवामान बदलाचा थेट परिणाम असल्याचं डॉक्टर साबळे यांनी स्पष्ट केलंय. याचं कारण म्हणजे हिंदी महासागर आणि अरबी समुद्रातील पाण्याचं तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअस पर्यंत वाढले. यामुळे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होऊन ढग निर्मिती झाली आणि त्याचवेळी प्रशांत महासागराचे तापमान थंड असल्यानं सर्व वारे भारताच्या दिशेनं, पर्यायानं महाराष्ट्राच्या दिशेनं खेचले गेले. यामुळे राज्यात जोरदार पाऊस झाला. आता खरीप 2025 साठीच्या बियाणे अनुदान योजनेविषयी महत्त्वाची माहिती. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना राष्ट्रीय खाद्यतेल मिशन आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान यांसारख्या विविध महत्त्वपूर्ण योजनांतर्गत खरीप हंगाम 2025 करता अनुदानावर बियाणे वितरित केले जातात. या योजनेत सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि धान, भात अशा विविध प्रमुख पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोयाबीन पिकासाठी शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवले जात असून या पिकासाठी शेतकऱ्यांना 100% अनुदान दिलं जाणार आहे. ही दिलासादायक बाब आहे. या व्यतिरिक्त तूर, मूग, उडीद आणि धान यांसारख्या पिकांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. मात्र या पिकांच्या बियाण्यांसाठीही शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. यासाठीचा निकष वाणांच्या वयोमानानुसार विभागले आहे. तूर, मूग, उडीद या पिकांच्या बाबतीत 10 वर्षाच्या आतील सुधारित वाणांना प्रति किलो 50 रुपये अनुदान दिलं जाईल, तर 10 वर्षावरील जुन्या सुधारित वाणांना प्रति किलो 25 रुपये प्रमाणे अनुदान देय राहील. धानाच्या अर्थात भात बाबतीतही अनुदानाचा निकष वाणाच्या वयोमानानुसार आहेत. 10 वर्षाखालील वाणांमध्ये PDKV Sadhana, PDKV Tilak, Sakoli 9, PDKV Kisan, को 51, MTU 1153, Chandra यांसारख्या वाणांचा समावेश आहे. उदाहरणार्थ PDKV साधना या वाणाची 10 किलोची बॅग, जिची किंमत 620 रुपये आहे, ती 200 रुपये अनुदानासह शेतकऱ्यांना 420 रुपयांना मिळेल. याच वाणाची 25 किलोची बॅग, जिची किंमत 1550 रुपये आहे, ती 500 रुपये अनुदानासह 1050 रुपयांना उपलब्ध होईल. अशाच प्रकारे इतर 10 वर्षाखालील वाणांसाठीही अनुदानाची रक्कम आणि अंतिम किंमत निश्चित करण्यात आली आहे. धानाच्या 10 वर्षावरील वाणामध्ये MTU 1010, MTU 10 1001, Suvarna, PKV, HMT, IIR 64, फुले, समृद्धी यांसारख्या वाणांचा समावेश आहे. उदाहरणार्थ म्हणून पाहिल्यास MTU 1010 आणि MTU 1001 या वाणाची 25 किलोची बॅग, जिची किंमत 987 रुपये 50 पैसे आहे, त्यावर सरकारनं 250 रुपयांचं अनुदान देणार आहे. त्यामुळे ही बॅग शेतकऱ्यांना फक्त 737 रुपये आणि 50 पैशांमध्ये उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे सुवर्णा वाणाची 25 किलोची बॅग, जिची मूळ किंमत 1250 रुपये आहे, त्यावर ही 250 रुपयांचं अनुदान असल्यामुळे ती शेतकऱ्यांना 1000 रुपयांना मिळेल. आणि PKV HMT या वाणाची 10 किलोची बॅग जी 620 रुपयांना आहे, त्यावर 100 रुपयांचं अनुदान असल्यानं ती 520 रुपयांना शेतकऱ्यांना मिळू शकेल. आता महाबीजच्या तूर बियाण्यांसाठी ही एक आकर्षक अनुदान योजना आहे, याबद्दल पाहूया. 10 वर्षाखालील वाणांमध्ये उदाहरणार्थ BDN 716 हे खूप नावाजलेलं आणि शेतकऱ्यांच्या पसंतीचं वाण आहे. या वाणाची 2 किलोची बॅग जे एरवी 360 रुपयांना मिळते, त्यावर सरकार 100 रुपयांचं अनुदान देणार आहे, म्हणजे प्रति किलो 50 रुपये अनुदान. त्यामुळे ही बॅग शेतकऱ्यांना फक्त 260 रुपयांमध्ये उपलब्ध होईल. याच BDN 716 वाणाची 1 किलोची बॅग, जिची मूळ किंमत 190 रुपये आहे, त्यावर 50 रुपयांचं अनुदान असल्यामुळं ती 140 रुपयांना शेतकऱ्यांना मिळेल. आता 10 वर्षावरील तूर वाणांचा विचार केला तर यामध्ये PKV तारा आणि IPC 8863 यांसारख्या वाणांचा समावेश होतो. या वाणाची 2 किलोची बॅग जी 340 रुपयांना आहे, त्यावर 50 रुपयांचं अनुदान असल्यानं ती 290 रुपयांना शेतकऱ्यांना मिळू शकेल. आणि याच गटातील 1 किलोची बॅग जिची किंमत 180 रुपये आहे, त्यावर 25 रुपयाचं अनुदान आहे, म्हणजेच प्रति किलो 25 रुपये अनुदान, त्यामुळं 150 रुपयांना शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. यावर इतर नमूद केलेल्या वाणांसाठी संबंधित कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा 7/12 आणि 8अ ही आवश्यक कागदपत्र सादर केल्यावर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर बियाण्यांचे टोकन वितरित केले जातील. हे बियाणं टोकन साधारण 3 जून ते 6 जून या कालावधीत उपलब्ध करून दिलं जातील. टोकन मिळाल्यानंतर शेतकरी आपल्या जवळच्या महाबीजच्या अधिकृत वितरकांकडून अनुदान बियाणे खरेदी करू शकतील. यानंतर पाहूया कापूस बाजारातील सद्यस्थिती. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावाची पातळी सध्या स्थिर असल्याचं चित्र दिसतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव 65 ते 66 सेंट प्रति पाऊंडच्या आसपास व्यवहार करत आहे. तर देशातील प्रमुख बाजारपेठांमध्ये कापसाचा भाव सरासरी 7300 ते 7700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक आता खूपच कमी झाली असून सध्या देशभरातील बाजार समित्यांमध्ये मिळून केवळ 20,000 गाठींच्या आसपास कापूस विक्रीसाठी येत आहे. पुढील काळातही कापसाची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. तथापि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव तुलनेनं कमी असल्यानं होणारी संभाव्य आयात आणि देशांतर्गत कापसाला असलेला उठाव काहीसा मंदावल्यानं कापसाच्या भावात चढ उतार राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आणि आता सविस्तर बातमी परभणी जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात, ज्या संदर्भात आपण पूर्वी बोललेलो होतो. परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. सन 2024 मध्ये परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यासाठी शासनाकडून नुकसानीची अधिसूचनाही काढण्यात आली होती. मात्र पीक विम्याचं वाटप होताना शेतकऱ्यांना अत्यल्प प्रमाणात विमा रक्कम देण्यात आली. अद्यापही यील्ड बेस अर्थात उत्पन्नावर आधारित पीक विमा मंजूर करण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या तुलनेत पीक विम्याची रक्कम अतिशय तोकडी असल्यानं याबाबत वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय अर्थात जिल्हास्तरीय पीक विमा वितरण तक्रार निवारण समितीकडे बैठका घेण्यात आल्या. परंतु पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपासंदर्भात कोणताही ठोस निर्णय घेण्यात येत नसल्यानं हा विषय आता थेट मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्यापर्यंत पोहोचला आहे. या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मंत्रालयामध्ये येत्या 4 जून 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या प्रलंबित प्रश्नांवर सकारात्मक सरकार निर्णय घेण्याची आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची दाट शक्यता आहे. या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचेच नव्हे तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.